हॅलो फ्रेंड्स, तुमचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आपल्या आवडत्या चॅनलमध्ये RK prime किचनमध्ये. आज आपण मऊ लुसलुशीत जिभेवर ठेवताच विरघळणारा रव्याचा बिना पाकाचा लाडू तयार करणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लाडूला आलेले टेक्स्चर आणि किती छान मऊसूद हे लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू बनवताना आपण पाणी, दूध, दुधाची साय, मिल्क पावडर, खवा कशाचाही वापर केलेला नाही, त्यामुळे हे लाडू रूम टेम्परेचरला 2 ते 3 महिने छान टिकून राहतात. लाडू बनवण्यासाठी सुरुवातीला मी घेतलेला आहे 100 ग्रॅम तूप, अर्धी वाटी तूप आहे. त्याचबरोबर बारीक रवा घेतलेला आहे आपण 250 ग्रॅम. वाटीने पाहायचं झालं तर 2 वाट्या बारीक रवा आहे. सुरुवातीला आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर कढईमध्ये आपण सर्व तूप काढून घ्यायचं आहे. तूप थोडंसं गरम होण्याची वाट पाहूया. तूप गरम झाल्यानंतर लगेचच आपल्याला चाळून घेतलेला बारीक रवा घालायचा आहे. या ठिकाणी आपल्याला मोठ्या रव्याचा वापर न करता बारीक रवाच वापरायचा आहे. जर घरामध्ये बारीक रवा नसेल तर मोठा रवा आपल्याला मिक्सरमध्ये थोडासा फिरवून घ्यायचा आहे आणि नंतर तो वापरायचा आहे. पण शक्यतो बारीक रव्याचा वापर करा, त्यामुळे लाडूला टेक्स्चर छान येईल आणि जिभेवर ठेवताच विरघळणारे असे लाडू तयार होतील. तर या ठिकाणी मंद आचेवर आपल्याला रवा छान तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपण अगदी योग्य प्रमाणात तुपाचा वापर केलेला आहे, त्यामुळे आत्ताच रव्याला छान मऊसूदपणा आलेला आहे. ओलसरपणा या ठिकाणी आपल्याला तुपामुळे रव्याला दिसत आहे, पाहू शकता. त्यामुळे जे प्रमाण रवा आणि तुपाचं सांगितलेलं आहे त्या प्रमाणातच वापरून हे लाडू बनवून पाहायचे आहे, जेणेकरून लाडू जिभेवर ठेवताच विरघळणारा तयार होईल. रवा भाजत आहे तोपर्यंत आपण मिक्सरला साखर दळून घेणार आहोत. तुमच्याकडे पिठी साखर असेल तर त्याचासुद्धा तुम्ही वापर करून घेऊ शकता. तर या ठिकाणी घरामध्ये पिठी साखर नाही तर रेग्युलर जी साखर आहे त्याचा मी वापर करणार आहे. या ठिकाणी ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने 1.25 वाटी मोजून साखर घेतलेली आहे आणि ग्रॅममध्ये पाहायचं झालं तर 200 ग्रॅम साखर आहे. तर साखर छान अशी बारीक दळून घ्यायची आहे या पद्धतीने. तर गॅसवरती जो रवा ठेवलेला आहे तो सुद्धा आपल्याला मधून अधून या पद्धतीने हलवत राहायचा आहे. या ठिकाणी आता आपला रवा छान असा भाजत आलेला आहे, पाहू शकता. 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत मी रवा भाजत आहे त्याला. रव्याचा आपल्याला रंग चेंज करायचा नाही, अगदी हलकासा तांबूस रंग आला रव्याला की रवा भाजला आहे असं समजावं, कारण रवा लाडूला छान असं टेक्स्चर येतं, त्यामुळे रवा जर जास्त भाजला गेला तरीसुद्धा लाडू दिसायला तितकेसे सुंदर दिसत नाही, त्यामुळे रवा भाजताना काळजी घ्यायची आहे. तर 12 ते 15 मिनिटं लागलेली आहेत मला मंद आचेवर रवा भाजण्यासाठी. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी हलकासा तांबूस रंग आलेला आहे रव्याला. अगदी झूम करून या ठिकाणी तुम्हाला रव्याचा रंग दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
या ठिकाणी आपला रवा भाजून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मी गॅस बंद केलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जायफळ वेलचीची पावडर घालायची आहे, जेणेकरून लाडूला सुद्धा छान चव येईल. तर या ठिकाणी मी अर्धा ते पाऊण चमचा या ठिकाणी जायफळ वेलचीची पावडर घातलेली आहे. मिक्स करून घेऊया. आणि या ठिकाणी मी डेसिकेटेड कोकोनट वापरत आहे पाववाटी. या ठिकाणी तुम्ही साध्या खोबऱ्याचा सुद्धा वापर करू शकता किंवा खोबरं नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. रवा गरम आहे, याच्यामध्येच खोबरं भाजून होईल. 1 ते 2 मिनिट या पद्धतीने आपण रव्याबरोबर खोबरं भाजून घ्यायचं आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. ही महत्त्वाची टीप लक्षात ठेवा. खोबरं रव्याबरोबर छान असं भाजून झालेलं आहे, छान सुगंध दरवळत आहे. खोबरं भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही कारण रवा खूप जास्त गरम आहे. आता याच्यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये दळलेली साखर घालायची आहे. तर लाडू थोडेसे गोडच चांगले लागतात, तर यासाठी मी सर्व साखर घालणार आहे. तुम्हाला थोडे कमी गोड आवडत असतील तर तुम्ही 180 ग्रॅम साखरेचा वापर करू शकता किंवा थोडीशी साखर कमी घालू शकता आवडीप्रमाणे. तर या पद्धतीने हळूहळू मिक्स करत आपल्याला थोडी थोडी दळलेली साखर घालायची आहे. एकदम साखर ओतू नका. तर या पद्धतीने मी थोडी थोडी करत सर्व साखर रव्यामध्ये मिक्स करत आहे. सर्व साखर आपण रव्यामध्ये घातलेली आहे आणि छान एकसारखी या पद्धतीने मिक्स करायची आहे. मिक्स केल्यानंतर या पद्धतीने उलथनाच्या साहाय्याने रवा एकसारखा असा दाबून घ्यायचा आहे. पाहू शकता कढईमध्ये या पद्धतीने एकसारखा दाबायचा आहे, जेणेकरून रवा गरम आहे त्याबरोबर साखर रव्यामध्ये छान मिक्स होईल, विरघळेल आणि रवा छान ओलसर होईल. साखर गरम असली की रव्यामध्ये विरघळली की रव्याला छान मौसूदपणा येतो. तर यासाठी ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. पण महत्त्वाची टीप लक्षात ठेवा, या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे, कारण गॅस चालू असताना जर आपण साखर मिक्स केली तर लाडू मौसूद न होता कडक होऊ शकतात. यासाठी गॅस बंद केल्यानंतरच याच्यामध्ये आपल्याला साखर मिक्स करायची आहे आणि एकसारखा रवा दाबून ठेवायचा आहे आणि याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे. तर या ठिकाणी मी परत एकदा दाखवत आहे तुम्हाला, पाहू शकता गॅस बंद आहे. रवा आणि साखर आता पूर्णपणे थंड झालेली आहे. पाहू शकता या ठिकाणी छान मिश्रणाला मौसूदपणा आलेला आहे. रवा छान असा मऊ झालेला आहे आणि साखरेसोबत तो एकजीव झालेला आहे. सर्व मिश्रण परत एकदा आपण उलटणाच्या साहाय्याने एकसारखं करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी. आता जिभेवर ठेवताच विरघळणारा लाडू होण्यासाठी हे मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन परत एकदा व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे.
तर पूर्णपणे थंड झाल्यानंतरच ही प्रोसेस करायची आहे आपल्याला, नाहीतर मिश्रणाला पाणी सुटू शकतं. जर घाई गडबड असेल तर मिश्रण तुम्ही फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवू शकता 15 ते 20 मिनटं आणि त्यानंतर थंड झाल्यानंतर तुम्ही मिक्सरला हे बारीक करून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता किती छान असं हे बारीक झालेलं आहे. साधारणतः मिक्सर बंद चालू करत 2 ते 3 मिनिट हे मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे, त्यामुळे साखर आणि रवा छान एकजीव होतो. याच पद्धतीने आपण उरलेलं सर्व मिश्रण मिक्सरला बारीक करून घेऊया. तर या ठिकाणी मी सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेतलेलं आहे. आता हे हाताने छान एकसारखं करून घेऊया. तुम्ही पाहू शकता मौसूदपणा किती आलेला आहे. अगदी सहजपणे लाडू वळला जाऊ शकतो, इतकं सुंदर हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर लगेचच याचे लाडू वळायला घ्यायचे आहेत. अगदी सोपी पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अगदी चटकन असा हा लाडू वळला जातोय, पाहू शकता तुम्ही. बिलकुल हे मिश्रण हातातून सुटत नाही, मौसूद असा झालेला आहे आणि जिभेवर ठेवताच विरघळणारा हा लाडू तयार होतो. याला तुमच्या आवडीचे तुम्ही ड्रायफ्रूट्स लावू शकता. या ठिकाणी मी मनुके आणि बदाम लावलेला आहे. या ठिकाणी आपला पहिला लाडू वळून तयार झालेला आहे. छान गोल गरगरीत आणि मऊ लुसलुशीत असे हे लाडू तयार होतात. दिसायला सुद्धा किती सुंदर दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. पाक करण्याचं टेन्शन नाही, पाक बिघडला तर काय करायचं याचं सुद्धा टेन्शन नाही आणि पाकाचा वापर न करता अगदी मौसूद असे हे लाडू तयार होतात. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. या ठिकाणी दुसरा सुद्धा लाडू मी तुम्हाला वळून दाखवत आहे, पाहू शकता. या ठिकाणी व्हिडिओ जास्त स्किप केलेला नाही, अगदी लुसलुशीत असे हे लाडू तयार होतात मस्तच. अगदी सहजपणे लाडू वळला जात आहे, पाहू शकता तुम्ही. आणि मिश्रण बिलकुल ढिसार झालेले नाही. ढिसार म्हणजे काय तर ते हातातून बिलकुल निसटत नाही. छान असा लाडू मस्त असा बांधला गेलेला आहे. याच पद्धतीने मी उरलेले सर्व लाडू तयार करून घेणार आहे. तर एवढ्या साहित्यामध्ये मध्यम आकाराचे 18 ते 20 लाडू तयार होतात. तुम्ही साईज किती धरता याच्यावरती अवलंबून आहे. एवढ्या साहित्यामध्ये तुम्ही छोटे छोटे 21 लाडूसुद्धा तयार करू शकता. तर या ठिकाणी आपले लाडू तयार झालेले आहेत. नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया छान साध्या सोप्या आणि स्वादिष्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असेच छान छान पदार्थ खात राहा. धन्यवाद.